नमस्कार गोष्टप्रेमींनो, आता खूपच दिवस झालेत पण आज एक अशीच छोटीशी आणि छान गोष्ट ऐकूयात. गोष्टीचं नाव आहे the thief story आणि लेखकाचं नाव आहे रस्किन बॉन्ड. थीफ म्हणजे चोर, तर ही एका चोराचीच गोष्ट आहे. एक 15 वर्षाचा मुलगा लखनौ शहरामध्ये प्रथमच जातो आणि एके ठिकाणी कुस्तीचा खेळ चाललेला असतो. तर तो कुस्तीचा खेळ बघत असतो, पण त्याचं लक्ष कुस्तीपेक्षा सुद्धा जे बघणारे असतात लोक आजूबाजूला त्यांच्याकडे जास्ती असतं. आणि एकेकाचा चेहरा तो बघत असतो, तर त्याच्याजवळच एक माणूस त्याला दिसतो जो अतिशय साधा भोळा असा वाटत असतो. आता अशाच लोकांच्या शोधात हा नेहमी असायचा, कारण त्याला वाटतं की अशा भोळ्या लोकांना आपण फसवू शकतो आणि चोरी करू शकतो. तर तो काहीतरी विषय काढतो आणि त्या भोळ्या माणसाशी बोलायला सुरुवात करतो आणि त्याला विचारतो की तुझं नाव काय आहे? तो म्हणतो माझं नाव अनिल आहे. मग तो अनिल पण ह्याला विचारतो तुझं नाव काय आहे? आता हा क्षणभर हे थांबतो पण उत्तर देतो माझं नाव हरिसिंग आहे. आता हरिसिंग हे काही त्याचं खरं नाव नसतं, पण तो म्हणतो मी नेहमीच वेगळं नवीन नाव प्रत्येक वेळेला धारण करायचो, म्हणजे जरा पोलिसांच्या एक पाऊल पुढे असल्यासारखं होतं आणि पटकन आपण पकडले जात नाही, म्हणून मग तो त्याच्या तोंडात येईल ते नाव हरिसिंग असं सांगून टाकतो. आणि तो अनिलशी बोलायला लागतो आणि छान हसत असतो त्याच्याकडे बघून. आणि मग तो कुस्तीचा खेळ संपल्यावर अनिल आपल्या घराकडे जायला निघतो, तसा हा पण त्याच्या मागे मागे जायला लागतो. अनिल विचारतो तू कुठे येतोयस? तर तो पुन्हा असं छान त्याच्याकडे बघून हसतो आणि म्हणतो मला तुझ्यासाठी काम करायचं आहे म्हणे, तुझ्याकडे नोकरी करायची. पण अनिल म्हणतो माझ्याकडे नोकरी? मी नाही तुला पगार देऊ शकत. मग हा क्षणभर विचार करतो आणि म्हणतो बरं ठीक आहे, तू मला खायला प्यायला घालू शकशील का? मग अनिल त्याला विचारतो तुला स्वयंपाक करता येतो का? तो पटकन म्हणतो हो हो, मी स्वयंपाक करू शकतो. मग अनिल म्हणतो ठीक आहे, तू जर स्वयंपाक करू शकत असशील तर ये माझ्या घरी, राहा माझ्याबरोबर आणि स्वयंपाक कर, मी तुला खायला प्यायला घालीन, उचलून पैसे नाही देऊ शकणार. हा म्हणतो ठीक आहे चला, आपलं निवड चुकली का काय, की जो माणूस पगार पण आपल्याला देऊ शकत नाही त्याच्यापाशी किती असे पैसे असणार आहेत आणि काय मी चोरी करणार आहे. पण तो म्हणतो जाऊ दे, जाऊन तर बघावं. म्हणून हा त्या अनिलच्या घरी जातो. अनिल त्याला म्हणतो की आता तू रात्रीचा स्वयंपाक कर आणि आता तू शिक्षण नाही आहे ना तुझ्याकडे, तर मी तुला लिहायला वाचायला शिकवीन, मी तुला अक्षरं शिकवीन, आकडे मोजायला शिकवीन आणि एक दिवस मी तुला अख्खी वाक्यसुद्धा लिहायला शिकवीन. हा म्हणतो अरे वा, अख्खी वाक्य जर मला लिहिता आली तर मी कोणतरी मोठा माणूस होऊ शकेन आणि मला समाजात काहीतरी आदर मिळेल इतरांकडनं. मग त्याला वाटतं राहावं इथे. त्या दिवशी तो स्वयंपाक करतो आणि अनिल त्याला म्हणतो, काय हे म्हणे, तुला काही स्वयंपाक वगैरे येत नाही, आता मी नाही तुला इथे ठेवू शकत माझ्या घरी, जा तू आपला. पण पुन्हा हा अनिलकडे बघून गोड हसतो. अनिल शेवटी विरघळतो आणि त्याला म्हणतो, ठीक आहे ठीक आहे, हरकत नाही म्हणे, मी तुला स्वयंपाक करायला शिकवतो. आणि मग त्यांचं रुटीन सुरू होतं. आणि हा सकाळी उठून हरिसिंग चहा करायचा. त्यानंतर अनिल त्याला थोडे पैसे द्यायचा, तो बाजारात जायचा, भाजी किंवा काय जिन्नस आणावे लागायचे ते दिवसभराचं खरेदी तो करायचा. आणि त्याच्यात नेहमी तो खोटं बोलून 1-2 रुपये मारत असे. तो म्हणतो कदाचित अनिलला माहिती पण असेल की मी 1-2 रुपये याच्यातनं घेतो, पण अनिल तर काही बोलत नाही, मग जाऊ दे ना, चाललंय ते छान चाललंय, असं म्हणून त्यांचं चाललेलं असतं रुटीन. आता हा अनिल काय करायचा, हा बघतो की तो लेखन करायचा. तो म्हणतो, अरे मला तर एक अक्षर पण लिहिता येत नाही आणि हा मासिकांसाठी लेखन करून पैसे मिळवतो, वा काय रीत आहे म्हणे पैसे मिळवायची. त्यांचं ते रोजचं रुटीन चालू असतं. तेव्हा एकदा असं होतं की अनिल घरी येतो आणि खूप खुश दिसत असतो तो. आणि त्याच्याकडे एक नोटांचं मोठं बंडल असतं. तो काय करतो अनिल, ते नोटांचं बंडल गादीच्या खाली ठेवतो सरकवून आणि हे हा बघत असतो. आणि रात्र होते तशी अनिल झोपतो. हा विचार करतो, अरे एक महिना झाला जवळजवळ मला इथे राहून, पण मी काहीच नाही, फक्त काय 1-2 रुपये त्या भाजीपाल्यात मारत असेल तेवढेच, बाकी माझ्या व्यवसायातलं मी काहीच अजून केलेलं नाही आहे, पण आता चांगला चान्स आहे म्हणे. ते त्या दिवशी तो ठरवतो की ते पैसे जे काय आहेत ते गादीखालनं घेऊन ते चोरायचे आणि पळून जायचं. त्याला माहीत असतं की 10:30 वाजता ट्रेन आहे तिथनं स्टेशनवरनं. तर त्या त्या हिशोबाने तो अनिल झोपलेला असतो तेव्हा गादीखाली हात घालतो आणि संपूर्ण नोटांचं बंडल काढून घेतो. तो म्हणतो, काय उद्या सकाळी फार तर त्याने मला 2-3 रुपये दिले असते, म्हणला असता हे घे आणि सिनेमा बघून ये, आता सगळेच पैसे माझ्याकडे आहेत. तो पटकन पहिल्यांदा बाहेर पडतो आणि पळत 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 तो स्टेशनवर जातो. स्टेशनवर जातो, समोर ट्रेन उभी असते. आता चढायचं त्या ट्रेनमध्ये, वेळ अगदी होत आलेली असते. मग हळूहळू ट्रेन चालायला लागते, पण अजूनही फार स्पीड घेतलेला नसतो ट्रेननी. हा अजून सहज पटकन उडी मारून ट्रेनमध्ये जाऊ शकत होता, पण तो म्हणतो मला काय झालं हेच समजत नाही म्हणे, पण मी काही चढलो नाही ट्रेनमध्ये. आणि माझ्या डोळ्यासमोर ती ट्रेन निघून गेली. किती मूर्खपणा केला मी. आता मी कुठे जाणार? ह्या गावात माझ्या ओळखीचं कोणी नाही आहे, कुठे घरदार नाही आहे, हॉटेलमध्ये तर जायचं नाही कारण पकडलं जाऊ शकतो. मग काय, मी इथे तर मी फक्त अनिललाच ओळखतो, पण मी कसं काय अनिलकडे परत जाणार? त्याला काही सुचत नाही. आणि तो तिथे एका बाकावरती बसतो आणि विचार करतो. आणि विचार करता करता त्याला आठवतं की म्हणे आता पर्यायच नाही आहे, मला परत अनिलकडेच गेलं पाहिजे. आणि हां, खरंच की तो मला लिहायला वाचायला शिकवणार होता ना, अख्खी वाक्य शिकवणार होता. काही नाही तर मला ती वाक्य तरी लिहायला शिकण्यासाठी गेलंच पाहिजे अनिलकडे परत. आणि मग अगदी तो खंबीर विचार करतो आणि तेवढ्यात धो धो पाऊस पडायला लागतो. इतका पाऊस पडतो की त्याचे कपडे सगळे ओले होतात. तो ते नोटांच्या बंडलाला हात लावून बघतो तर सगळ्या नोटा पण भिजलेल्या असतात. तर तरी तो घाईघाईने अनिलच्या घरी जातो, हळूच दार उघडतो, आत जातो आणि म्हणतो की मला चोरी करताना कधी टेन्शन आलं नसेल एवढं टेन्शन मला पैसे परत ठेवताना आलं. हे फार अवघड असतं म्हणे, परत चोरीचे पैसे परत जागेवर ठेवणं. तरी पण तो ते ठेवून देतो. आणि रात्री एवढं जागरण झाल्यामुळे सकाळी त्याला उठायला खूप उशीर होतो. तो जेव्हा सकाळी उठतो तर अनिल आधीच उठलेला असतो आणि त्यांनी चहा केलेला असतो. आणि उठल्या उठल्या अनिल त्याच्याकडे एक 50 रुपयाची नोट त्याच्या पुढे करतो आणि म्हणतो, हे घे म्हणे, काल मला एका पुस्तकाचे प्रकाशन झालं आणि त्याचे पैसे मिळाले आणि ह्याच्यापुढे मी तुला दर महिन्याला पगार पण देत जाईन आणि आजपासनं मी तुला अख्खी वाक्य लिहायला शिकवणार आहे. हा बघतो अनिलकडे आणि ती 50ची नोट तो घेतो तर ती अजूनही ओली असते, रात्री पावसात भिजलेली. त्याला वाटतं अनिलला माहिती आहे वाटतं, कळलेलं दिसतंय त्याला, पण तो काहीच बोलत नाही. आणि ह्याला इतका आनंद होतो की आता आपल्याला शिकायला मिळणार. चोऱ्या करून काय पकडलंही जाऊ शकतं, सांगू शकत नाही कधी पकडले जाल पकडले जाणार नाही, पण शिकून सवरून एखाद्या चांगल्या व्यक्तीसारखं जगणं हे त्याला लहानपणापासून करता आलेलं नसतं, कारण की त्याला कोणीच नसतं, आई वडील नातेवाईक कोणीच नसतं. आणि हे करायची संधी आता त्याला इथे अनिलकडे राहून मिळणार असते. आणि ह्या वेळेला तो म्हणतो, मला ते 50 रुपये दिल्यावर मी अनिलकडे बघून हसलो, पण ह्या वेळेला माझ्या चेहऱ्यावरती हसू आपोआप आलं, मला त्याच्यासाठी काही प्रयत्न करावे लागले नाही. तर अशी ही छान गोष्ट आहे रस्किन बॉन्डची the thief story. मला खात्री आहे की तुम्हाला नक्की आवडली असेल आणि लवकरच आपण आता पुढची पण.